अध्यक्ष महोदय, गृह विभागाच्या संदर्भामध्ये आज कायदा आणि सुव्यवस्था याची काय अवस्था आहे? लातूर जिल्ह्यामध्ये नेहमीच सामाजिक आणि जातीय सलोखा जपणारा जिल्हा म्हणून लातूर जिल्हा हा ओळखला जातो. पण लातूरमध्ये देखील काही गंभीर घटना घडलेल्या आहेत आणि सभागृहाचं लक्ष मी या निमित्तानं वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बाबळगाव येथील एकाहत्तर वर्षीय बशीर मदरसाब शेख याचा खून करून त्याचे हातपाय कापून फेकण्यात आले. अध्यक्ष महोदय, याचा अजूनही तपास संपलेला नाही, <coughs> दोषी यांना अटक करण्यात आलेली नाही. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी औसा लातूर रस्त्यावर जातीवाचक शिवीगाळ करून <coughs> दुचाकीला धडक दिल्यामुळे एका महिला आणि लहान मुलीचा मृत्यू झाला. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लातूर शहरातील बसस्थानकाजवळ मोटरसायकलला कट मारल्यामुळे एक तरुण ठार झाला. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गंजगोलाई परिसरामध्ये आणखी एका युवकाचा खून झाला. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विवेकानंद शैक्षणिक संकुलातील राजमाता जिजाऊ वसतिगृहात सातवीच्या विद्यार्थ्याचा अरविंद खोपे संशयास्पद मृत्यू झाला, ज्याची निष्पक्ष चौकशी होणे आवश्यक आहे. त्या चौकशीचंही काही आम्हाला कळत नाही. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भाग्यश्री सुळे या विद्यार्थिनीचा पुणे येथे अपहरण करून खून झाला, त्याचीही चौकशी संत गतीनं सुरू आहे. बाळू डोंगरे यांच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळल्या असून त्याचाही संशयास्पद मृत्यू लातूर शहरात झाला.
नितीन देशमुख आलेले आहे ना? नितीन देशमुख त्यांना
आणि मे महिन्यामध्ये शहरातील आमिर पठाण यांना चा छळ करून त्याच्या त्याला आत्महत्येला प्रवृत्त करण्यात आलं, त्याची सुद्धा चौकशी अध्यक्ष महोदय या ठिकाणी सुरू आहे. याचा कुठलाही अजून निष्कर्ष लागलेला नाही आहे आणि म्हणून गृह खात्याला मला असं वाटतं या संदर्भामध्ये काही ठोस पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. ती पावलं उचलण्यात येत नाहीत अध्यक्ष महोदय, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे.
त्याच्यानंतर आहे ना, ऐका ना, आता किसन कथोरेंच्या ऐवजी कालिदास कोळंबकरांना माझा आता भाजपचा नंबर आहे.
त्याचबरोबर अवैध वाहतूक सुरू आहे, अवैध धंदे सुरू आहेत, मटका आहे, गुटखा आहे, ऑनलाईन बेटिंग, ऑनलाईन गॅमलिंग, या सगळ्या क्षेत्रामध्ये मला असं वाटतं अध्यक्ष महोदय हजारो कोटी रुपये याचे अपहार होत चाललेले आहेत आणि तिथंही शासनाचं कुठेही लक्ष आहे असं आम्हाला जाणवत नाही.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुमचा भास्कर नंतर हे दिलीप लांडेंच्या जागेवर माझं नाव करून द्या.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकार भारत देशामध्ये अग्रसेर असं अग्रगण्य असं राज्य म्हणून आपण ओळखतो आणि असं सरकारकडनं सांगण्यात येतं, पण कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये कुठेही काही तसं दिसतंय असं आम्हाला जाणवत नाही अध्यक्ष महोदय, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे.
हे Amit देशमुखचं चालू आहे. कालिदास कोळंबकर मग आहे ना भास्कर जाधव. हा, याच्यानंतर ते कालिदास, हा, नंतर भास्कर. ते दिलीप काकांमुळे
अध्यक्ष महोदय, लातूर जिल्ह्यामध्ये अनेक पोलीस चौक्या आहेत, पोलीस ठाणे आहेत, याचाही विकास होणं अजून प्रलंबित आहे, त्यालाही निधी देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. लातूर ग्रामीण पोलीस स्टेशन याचा विकास होणं अत्यावश्यक आहे. लातूरमध्ये ज्या आमच्याकडं औद्योगिक वसाहती आहेत त्या ठिकाणी सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेची अडचण आहे, तिथं काही चौक्या राज्य सरकारनं या ठिकाणी विकसित करणं गरजेचं आहे. रेणापूर तालुक्यामध्ये पानगाव इथं अनेक मागच्या काळामध्ये दंगली झाल्या आणि तिथं एक पोलीस स्टेशन, पोलीस चौकी व्हावी अशी अध्यक्ष महोदय मागणी मागच्या काळामध्ये राहिली, ती सुद्धा मागणी अजूनही प्रलंबित आहे अध्यक्ष महोदय, हे मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. या सगळ्याच संदर्भामध्ये शासनानं अधिक गांभीर्यानं कामकाज करायला हवं. खरं म्हणजे एखादा गुन्हा घडल्यानंतर त्याच्यामध्ये कार्यवाही फक्त करणं एवढंच शासनाचं काम नाही आहे, तर गुन्हे होणार नाहीत यासाठी व्यवस्था काय करते अध्यक्ष महोदय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आकडेवारी जर आपण पाहिली तर दोन हजार तेवीस या सालामध्ये राज्यामध्ये एक लाख तेवीस हजार दोनशे अडुसष्ट गुन्हे नोंदवले गेले. यात चौसष्ट हजार सातशे एकोणतीस चोरी, चोवीस हजार अठ्ठावीस बलात्कार, चौदा हजार चार खून, दहा हजार पाचशे नऊ दरोडे आणि आठ हजार सातशे पासष्ट घरफोड्या याचा समावेश आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून महाराष्ट्र जी आर्थिक राजधानी आहे त्याचं रूपांतर कुठेतरी गुन्हेगारीची राजधानी झाली आहे की काय असा भास व्हावा अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बनलेली आहे.